जय महाराष्ट्र मंडळी. पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा मार्ग बदलण्याच्या हालचाली सुरू झाल्यानंतर संगमनेर जिल्हा अहिल्यानगरचे युवा नेते आमदार सत्यजित तांबे यांनी पुढाकार घेत सर्वपक्षीय नेत्यांची मोट बांधून जुन्याच सर्वेक्षणानुसार सरळ चाकण मंचर नारायणगाव मार्गे रेल्वे होण्यासाठी पाठपुरावा सुरू केलेला आहे. परंतु या प्रकल्पाला नगर जिल्ह्यातील माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यातील राजकीय वाद हा आडवा आलेला आहे. त्यामुळे आता बाळासाहेब थोरात आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामध्ये आता रेल्वेच्या मार्गावर नक्की वाद काय आहे, तसेच पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा इतिहास नक्की काय आहे, हा रेल्वे मार्ग अजूनही का पूर्णत्वास गेला नाही, यामागे इनसाइड स्टोरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर आपण या विषयावर मुद्देसूद बोलूया. मुद्दा क्रमांक एक, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेचा इतिहास नक्की काय आहे? सन दोन हजार चार मध्ये शिवाजीराव आढळराव पाटील हे खासदार झाल्यानंतर यांनी पहिल्यांदा पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेची संकल्पना पुढे आणली, असं शिवाजीराव आढळराव पाटील सांगत आहेत. दोन हजार चार मध्ये आढळराव पाटील यांनी हा मुद्दा संसदेत मांडला. त्यावेळी ते तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले होते. हा रेल्वे प्रोजेक्ट पिंक बुक मध्ये देखील आला होता, परंतु काही तांत्रिक कारणामुळे हा प्रकल्प रखडत गेला. तर हा प्रकल्प रखडण्याचे मोठे कारण ते म्हणजे जुन्नर तालुक्यातील खोडद येथे असलेल्या जी एम आर टी या दुर्बीण संशोधन प्रकल्पाचा आहे. कारण हा जी एम आर टी प्रकल्प रेल्वेच्या मार्गावर येत आहे, त्यामुळे हा प्रकल्प हटवणे अवघड आहे. त्यामुळे आता पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी नवीन मार्गाचा वापर करता यावा असं तत्कालीन रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पुणे येथे म्हटलेलं आहे. परंतु या नवीन मार्गाला आता तेथील शेतकऱ्यांचा आणि राजकारण्यांचा विरोध आहे. कारण ज्यावेळेस पहिल्यांदा हा प्रकल्प चालू झाला होता त्याच वेळेस तीनशे हेक्टर जागा ही या प्रकल्पासाठी अधिग्रहण करण्यात आली होती. आता पाहूया मुद्दा क्रमांक दोन, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यात नक्की वाद काय आहेत? राजकीय सत्तेचा संघर्ष किती टोकाला जाऊ शकतो याची अनेक उदाहरणं आहेत. सध्याच्या जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वादाचं असंच उदाहरण देता येऊ शकतं. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांच्यातील राजकीय वाद सगळ्यांनाच माहीत आहेत. नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे प्रकल्प मंजूर झाला आहे, त्यासाठी तीस टक्के जमिनीचं संपादन देखील झालं आहे. त्यामुळे या प्रकल्पाचं भूमिपूजन आणि कामाला सुरुवात केव्हा होते याची सगळ्यांना उत्सुकता आहे. मात्र सध्या तरी ही उत्सुकता राजकीय वाद विवादामुळे शमण्याची चिन्हे आहेत. हा रेल्वे मार्ग मूळ नाशिक संगमनेर चाकण पुणे असा आहे. त्यासाठी विविध लोकप्रतिनिधींनी संघर्ष केला, सरकार दरबारी पाठपुरावा केला आहे. त्यानंतर या प्रकल्पाला मंजुरी मिळाली. तर या प्रकल्पात काही सुधारणा म्हणून शिर्डी आणि अहिल्यानगरचा समावेश करण्यात येईल असं केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी कुमार यांनी नुकतेच सांगितले. त्यामुळे या प्रकल्पाला राजकीय अडथळा निर्माण केला जात आहे. नाशिक पुणे रेल्वे मार्गात संगमनेर हे अपरिहार्यपणे येते, परंतु शिर्डी आणि अहिल्यानगर हे जाणून बुजून या रेल्वे प्रकल्पामध्ये आणले जात आहे असं बाळासाहेब थोरात यांचं म्हणणं आहे.
कारण शिर्डी बाजूला राहते. शिर्डी मार्गे हा प्रकल्प गेल्यास रेल्वे मार्गाचे अंतर वाढणार आहे, त्यामुळे हा प्रकल्प लांबण्याची चिन्ह आहेत. आता याच वादाचा फटका एका महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पाला बसणार आहे असं दिसतंय. तसेच दोन्ही बाजूकडून राजकीय श्रेयवादासाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावली जात आहे. त्यासाठी असलेली सर्व राजकीय ताकद वापरून सरकारवर दबाव निर्माण झाला आहे. राजकीय वादातून हे घडल्याचे लपून राहिलेले नाही, त्याचा फटका जनतेला बसण्याची चिन्ह आहेत. या संदर्भात आमदार सत्यजित तांबे यांनी नुकतेच या प्रकल्पाशी संबंधित लोकप्रतिनिधींना एकत्र करण्याचा प्रयत्न केला. यावेळी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ, खासदार राजाभाऊ वाजे आदीसह सात लोकप्रतिनिधी एकत्र आले होते. या सर्व लोकप्रतिनिधींनी आता प्रकल्प व्हावा म्हणून आपली ताकद पणाला लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो कितपत यशस्वी होईल हे अद्यापही स्पष्ट नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील अंतर्गत राजकारणामुळे आणि थोरात आणि विखे यांच्यातील पारंपरिक राजकीय संघर्षातून हा मार्ग रोखण्यासाठी अप्रत्यक्ष प्रयत्न केले जात आहे असं दिसत आहे. त्यामुळे नाशिक पुणे रेल्वे मार्ग तब्बल वीस वर्ष लेट झाला आहे. तो कधी पूर्ण होणार हे देखील अनिश्चित आहे. राजकीय सत्ता स्पर्धेचा मोठा अडथळा या मार्गाला निर्माण झालेला आहे. आता पाहूयात मुद्दा क्रमांक तीन, Pune Nashik semi high speed railway याच्या नवीन मार्गाला विरोध का आहे? बाळासाहेब थोरात यांचा विरोध आहे कारण की ही रेल्वे जर अहिल्यानगर आणि शिर्डी इथून गेली तर यामध्ये संगमनेर येत नाही. जुन्या मार्गासाठी सिन्नर संगमनेर तालुक्यात मोठ्या प्रमाणात भूसंपादन करण्यात आलेलं आहे. हा प्रकल्प उद्योग तसंच शेतकरी नोकरदारांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे. या भागातून रेल्वे प्रकल्प गेल्याने शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पुणे नाशिक या दोन्ही शहरांच्या मध्यवर्ती भागांना बाजारपेठात मालाची ने आण करण्यासाठी याचा फायदा होणार आहे. शेतमाल वाहतूक आणि औद्योगिकदृष्ट्याही याचा फायदा होणार आहे. त्यामुळे संगमनेरकरांचा नवीन मार्गाला विरोध आहे. तसेच या प्रकल्पामुळे खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यातील शेती, औद्योगिक, व्यावसायिक धोरणांना मोठी चालना मिळणार आहे. जी एम आर टी प्रकल्पाबाबत तांत्रिक अडचणी असल्या तरी त्यावर पर्यायी मार्ग असून थेट मार्ग वळवणे धोक्याचे आहे, कारण अनेक ठिकाणी भूसंपादन करण्यात आलेलं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे, अपक्ष आमदार सत्यजित तांबे, शिवसेने उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी नवीन मार्गाला विरोध दर्शवलेला आहे. तर सत्ताधारी महायुतीतील माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी देखील जुन्या मार्गावरून रेल्वे जावी अशी भूमिका घेतलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, Pune Nashik semi high speed railway ही नवीन मार्गाने जाणं चांगलं राहील की जुन्या मार्गाने जाणं चांगलं राहील, हे आम्हाला कमेंट्स करून सांगा. आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.